बाजारला येतेस ना?
बाजाराला वय. अगं हे पोरी ना, ती का सटवी कोण घेऊन तोंड लपवते?
अगे म्हातारे काय बोललीस?
हा ही भवानी आहे काय?
अगे
हे बघ, आता तर बाजूला येणार नाही का?
अगे नाही तरी चालेल, लावून गेलीस तर.
नाही आली तुम्हाला? अगं हिला पण समजावा.
अगे नाही तरी चालेल, मेली म्हातारी मेली.
अगे राधे, सकाळी पाहिलंस ना माझा भरलेला हांडा या सटवी नेला उचलून नेला ना.
अगे काय
अगे तिला समजावा पहिली बघ.
तिला सांगून ठेव.
ए येणार तुझ्या बाजारला आता.
अगे नाही आली तरी चालेल.
तुला रस्ता माहिती आहे?
तुम्ही किती आग्रह करा, बाजारला येणार नाही म्हणजे नाही.
नाही तर आता काय करत बाजार करायचं गाणं घे.
काय बोलती?
तू तरी सांगितलंस तर मावशीचा ठरलं म्हणजे ठरलं, बाजारला येणार नाही. येणार तुझा त्या सटीला घेऊन जा.
अगे नाही आली तरी चालेल, मी ते
येतेस की नाही सांग?
मी बोलली नाही तर येणार नाही म्हणून येणार नाही जा.
नाही ते बघ. जाऊ चल मावशी बाजाराला, जाऊ चल मावशी बाजाराला, व्यापाराला, व्यापाराला, जाऊ चल मावशी बाजाराला, जाऊ चल मावशी बाजाराला, व्यापाराला, गांजा व्यापाराला.
अगे राधे, ते किती मला समजावलंस ना तरी मावशीचं ठरलेलं आहे. ही सटवी जर का बाजारला असेल तर मावशी येणार नाही म्हणजे नाही. मावशीचं ठरलं म्हणजे ठरलं.
हे तू नाहीच येत आहे, नाहीच येत आहेस?
येणार नाही जा. बोलली नाही येणार म्हणून
ए तुला एकदा सांगते.
समजावा सटवीला सांगते.
मी बघते नाही, तू कशाला बोलतेस?
बोलली ना येणार नाही म्हणजे नाही.
चल मावशी चल बाजाराला, चल व्यापाराला, चल व्यापाराला, चल चल मावशी चल बाजाराला, चल दही दूध घेऊन व्यापाराला, चल व्यापाराला चल.
हा पोरीनो, एवढा तुम्ही आग्रह धरताय म्हणून मी बाजारला येते. आलं का ध्यानात? अरे चंद्रा, चंद्रा,
ग मावशी,
अगं पडशील पडशील.
ए
अगं कशी या ते नुसती वर सांगण्यासारखी.
अरे मेलीस, हे विमान उडवत जातेस कुठे?
अगं चंद्रावर पण जाऊन आले बघ.
चंद्रावर का? तू चंद्रावर जायला आलीस का?
अगं मावशी, अगं चंद्रावर गेले, मला पण जायचंय आता बघ.
हा?
हॅलो, आराधना अरुण चांदे, गाव शेंबवणे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी शंभर रुपयाचा पारितोषिक आहे. अविनाश नवेले व प्रफुल्ल नवेले यांच्याकडून खास शुभम माटल यांच्यासाठी दोनशे रुपयाचा पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे सोनसाखळी क्रिकेट संघ देऊळ रत्नागिरी याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे एकावन्न रुपयाचा पारितोषिक आहे. कैलासवासी कृष्णा हरी जाधव यांच्या स्मरणार्थ श्रीनेश व राज याकडून खास कृष्णासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. रोहित भुवड, रोहिणी भुवड, रि रिद्धेश भुवड याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. श्रेयांशू उर्फ बट्टू, श्रेयांशू उर्फ बिट्टू सूरज मालप याकडून कृष्णाच्या भूमिकेसाठी एकशे एक रुपयाचा पारितोषिक आहे. विहा दीपक गडशी, शिवान्या दीपक गडशी खास शुभम मठासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. अक्षय जाधव याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. या सर्व पक्षांच्या आम्ही नमन मंडळावर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चंद्रा,
अगे ए, तुझं विमान चाललंय कुठे?
ठोपरशील ठोपरशील.
अगे तुझं विमान चाललंय कुठे मला पण सांग.
अगं चंद्रावर जाऊन आलं.
अगं मला पण आता जायचंय बघ.
अगं तुला जायचंय?
अगं हो.
अगं जायचं असेल ना तर माझ्यासोबत कोकणात चल.
अगं कुठे?
अगं कोकणात.
अगं कोकणात कुठून आलाय चंद्र?
हा चांगली बोलीस हा तू.
थांब जरा, मी बघते ना.
हा
कोकणात कुठून आलाय चंद्र?
अगं कोकणात कुठून आलाय चंद्र?
हा दाखव दाखव.
अगं तू माझ्यासोबत मुंबईपासून रत्नागिरी पर्यंत चल.
अगं काय सांगतेस?
अगं तुला चंद्र काय पूर्ण सूर्य मला दाखवते बघ.
अगं काय सांगतेस नेमकं आहे तरी काय असं?
अगं गेली पाच वर्षे मुंबई गोवा हायवेवर रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता, हेच काय कळणार नाही बघ.
अगे हो, हो. तुला काय झालं?
अगं ए
खड्डा
अगं ए, हिला चंद्रावर न्यायची लायकीच नाही मेली. सर बाजूला. काय सांगते?
अगं ए अगं हाच आपल्या कोकणातला चंद्र.
अगं काय सांगतेस?
काय मंडळी, बरोबर ना?
हा हे तर बरोबर.
त्या खड्डे कधी बुजवणार?
अगं मावशी, अगं मी व्यापाराला काय घेतलं ते राहिलं बघ सांगायचं.
मग सांगायला नको का?
अगं मावशी, मी माझ्या मठात दही घेतलंय बघ.
आ काय घेतलं?
अगं दही.
छान आहे.
आता सरक बाजूला, दही घेतलंय मी सांगते.
अगे तारा, तू का विक्रीला काय घेतलं?
काय ग? सांगते.
सांग लवकर. तारा, झालं का तुझा डुंगर उडून?
काय ग? झालं.
झालं?
ऐक मावशी, ही नुसती काय, ही बघ कुठे गेली, ए पुढे. ही नुसती काय विमान उडवत आली आणि आपल्या चंद्रावर
हॅलो, हे पहा, सुधीर जाधव, विजय जाधव बदलापूर याकडून दोनशे रुपयाचा बरखला आहे.
काय झालं?
अवनी निकम याकडून गौसाठी दोनशे रुपयाचा बरखला आहे. सर्व पक्षाचे आम्ही नमन मंडळाबरोबर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अगं लवकर सांग तुझं
अगं आपल्या चंद्रावर कोकणातल्या, अगं मुंबई गोवा हायवेवर अगं जंगल तोड होते.
काय झालं? झालं ना एकदा?
काय हो मंडळी, बरोबर ना?
हा,
अगं होय.
मग ते केव्हा थांबवणार?
मग ते मग ह्याचा सगळ्याचा विचार करून डोक्याला ऊन लागेल ना, म्हणून मी थंडगार असं ताक घेतलंय बघ.
हा हा हो. अगं छान हा पोरी घेतलं तू.
हो.
झालं तुझं
आणि ऐक, त्यात तुळशीचं पान पण टाकलंय.
ते अगं कशासाठी?
अगं ताकाला वास येऊ नये म्हणून.
हे घ्या आता हे काय मावशीला सांगायला हवं का? झालं तुझं सांगून सर्व बाजूला.
झालं.
अगे हिरा हिरा इथं काय सरीरा भैरी ऐकायला गेला काय ना गेला काय सारखंच. हिरा सांग लवकर.
हो सांगते.
ए हिरा, एवढं नाचलं बरं नाही. हाडं बिडं बोलली तर कोणी विचारायचं सुद्धा नाही. झालं का ग तुझं नाचून?
अगं हो.
विक्रीला काय घेतलं ते सांग.
अगं मावशी, अगं विक्रीला ना लोण्याचा गोळा घेतलाय बघ.
हा हा काय घेतला?
अगं लोण्याचा गोळा.
छान पोरी. झालं तुझं सर्व बाजूला.
सरकते बाजूला.
अगं मीरा मीरा तू काय विक्रीला काय घेतला सांगायला नको का?
काय ग मावशी, सांगायलाच पाहिजे. ऐक ते सांगते.
सांग लवकर.
डोक्यात माझ्या गजरा, सर्वांच्या माझ्याकडे नजरा.
वा किती छान दिसतात त्या आहेत त्या.
हो हो, डोक्यात माझ्या गजरा, सर्वांच्या माझ्याकडे नसता नजरा.
हा हा
बाई बा नसते मला कसली सूद, माझ्या नाटा माठात फक्त निरसं दूध.
अगं ए, अगे
निलताल दूध निलताल दूध. मग बाकीच्याने काय वेगळं घेतलंय?
अगं ए, हो हो हो.
तेचला घेतलाय दही दूध तूप लोणी.
अगं हो,
आणि काय सटवे तू कधी सांगणार?
सांग काय ते लवकर.
सांग लवकर.
नेसली मी बनारस साडी, माझ्या माठात घेतला लोण्याचा गोली.
हा
नेसली मी बनारस साडी, माझ्या माठात घेतला लोण्याचा गोला.
हा
सगळे बघतील माझ्या वाटले गोला.
आधी लवकर होती सर, त्याच्या आधी बाजूला हो.
अगं मावशी, आम्हा पोरींचं विचारून घेतलं.
हा अगं हो.
अगं मग तुझं काय घेतलं?
अगं मेल्या म्हातारीचं काय बोलीस?
बाय बाई. अगं मावशी ते जाऊ दे, मेले फाटले बघ एवढे ते.
त्या बोलीचं असं आहे. हा फाटलं?
अगं हे काय, हे काय नाही फाटले.
कुठे फाटलं? फाटलं
हॅलो, हे पहा, रत्नागिरी जिल्हा संगमेश्वर तालुक्यातील बुलंद आवाज गायक शुभम मटल यांच्या आवाजासाठी नमन कलेवरचा साथ हे नमन गीत विजय कांबळे यांच्याकडून या गीतासाठी पाचशे एक रुपयाचा पारितोषिक आहे. आम्ही नमन मंडळ या पक्षाचे आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पोरी फाटलंय?
अगं नाही,
विक्रीला काय घेतलं ते सांग.
अगं पोरी, तू विचारतेस म्हणून सांगते, ऐका. विक्रीला घेतलं बघ दूध. काय?
अगं दूध.
हा, विक्रीला घेतलं बघ दूध आणि नेसलंय बघ साधं सूत.
अगं हो म्हातारे, ते जाऊ दे, उशीर व किती झालाय, आपल्याला जायचंय.
जाऊया बाजारला.
अगं हो.
मग चला तर बाजारला. पण हे पोरी ना, मी म्हातारी आहे की नाही?
हा.
मथुरीचं घाट चाललं खूप अवघड जाईल.
हो.
पण तुम्ही तरण्या पोरी आहात, नाचत बागडत या, मी हळूहळू पुढे होते.
ठीक आहे.
हे त्या मी.
हा ये.